NDT न्यूजच्या बातमीपत्रामध्ये मी इंजिनियर SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. मंदाणे येथील शाकंभरी अष्टभुजादेवी माता यात्रोत्सवानिमित्त सर्व भाविकांना शुभेच्छा. शुभेच्छुक लगन दुलबा डुडवे, माजी पंचायत समिती सदस्य वडगाव. डॉक्टर रवींद्र गुलाले, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र वाघर्डे. सुभाष दित्या पटले, जिल्हा परिषद सदस्य मलगाव. करण पटले, सामाजिक कार्यकर्ता मलगाव. AB Sonawane, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत नवानगर. गणेश भावसार, जिल्हा परिषद बांधकाम पंचायत समिती इंजिनियर shahada. रिपिका हंसराज वसावे, ग्रामसेविका, ग्रामपंचायत ओझरटे. सरपंच, ग्रामविकास अधिकारी, उपसरपंच शरद साळुंके व सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत मंदाणे. डॉक्टर जितेंद्र पाटील, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र मंदाणे. प्रकाश लालजी पावरा, पंचायत समिती सदस्य वडगाव. PR Pawara, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत कुरंगी. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. विकास इंग्लिश मीडियम स्कूल वडाळी येथे बाल आनंद मेळावा उत्साहात संपन्न. धुळे शहरात गुंगीकारक औषधांची तस्करी करणाऱ्या तरुणासह मुद्देमाल जप्त. maharashtra ग्रामीण बँकेच्या वतीने वडाळी येथे स्वच्छता शिबिर. आता सविस्तर बातम्या. विकास इंग्लिश मीडियम स्कूल वडाळी येथे आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. दीप प्रज्वलन व सरस्वती पूजन करून कार्यक्रमाचे औपचारिक उद्घाटन करण्यात आले. यावेळी जवळपास 61 विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल लावण्यात आले. GS विद्या मंदिरमधील विद्यार्थी व गावातील अनेक पालकांनी स्वेच्छेने कार्यक्रमांमध्ये भेट दिली. आनंद मेळाव्यामध्ये जवळपास 22,000 रुपयांची उलाढाल हे विद्यार्थ्यांमार्फत स्टॉलद्वारे करण्यात आली. विकास इंग्लिश मीडियम स्कूलचे प्रशासक चंद्रकांत रायसिंग यांच्या मार्गदर्शनाखाली इंग्लिश मीडियम तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रयत्न केले. आनंद मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संचालक साहेबराव गिरी गोसावी, वडाळीचे उपसरपंच अभय गिरी गोसावी, माजी सरपंच दीपक पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. NDT न्यूजसाठी चंद्रकांत रायसिंग, वडाळी. धुळे शहरात गुंगीकारक औषधांची तस्करी करणाऱ्या तरुणासह मुद्देमाल घेणाऱ्याला स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांच्या पथकाने रंगेहात पकडले आहे. हा गुंगीकारक औषधांचा साठा गुजरात राज्यातील सुरत येथून धुळ्यात वितरित करण्यासाठी आणला जात असल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांना एक अशी बातमी मिळाली होती की सुरतवरनं एक इसम NDPS act खाली ज्या बॅन कफ सिरप्स आहेत, कोडिन फॉस्फेट आणि क्लोरोफिलारामाइन कॅलिमेट आणि सोडियम सायट्रेट असे कफ सिरप आहेत, ते घेऊन सुरतवरून निघून धुळ्यामध्ये एका ठिकाणी डिलिव्हरी करणार आहेत. तर धुळे स्टेशनच्या इथे ट्रॅप लावला असता मोहम्मद अहमद शाह, वय 38 आहे, हा म्हणजे सुरतच्या इथे राहणारा इसम आहे. त्याला ताब्यात घेतले असता त्याच्याकडनं आपल्याला एकूण 60,000चा मुद्देमाल, रिक्षा आणि एकूण 53,000चा कफ सिरप असा एकूण 1,13,000 रुपयाचा मुद्देमाल आपल्याला मिळाला. त्याला आपण अटक केल्यानंतर त्याला असं कळलं की शोएब अजीज शाह पिंजारी, वय 34, हा चाळीसगाव रोड धुळे येथे राहणारा इसम आहे, आरोपी आहे. त्याच्याकडे हा माल डिलिव्हरी होणार होता, तर त्याच्या घरून देखील त्याला अटक केलेली आहे. त्याच्यामुळे 2 आरोपी याच्यामध्ये अटक केलेले आहेत आणि सर्व मुद्देमाल जप्त झालेला आहे. हा सगळा मुद्देमाल कमर्शियल क्वांटिटीचा आहे, त्याच्यामुळे NDPS act खाली आता गुन्हा दाखल केलेला आहे.
NDT news bureau, Dhule. विकास इंग्लिश मिडीयम स्कूल वडाळी येथे महाराष्ट्र ग्रामीण बँक वडाळी यांच्या सौजन्याने स्वच्छता अभियान राबविण्यात आले. प्रथमतः गावात रॅली काढून विद्यार्थ्यांनी स्वच्छतेबद्दल संदेश दिला. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे माजी संचालक गजेंद्र गिरी गोसावी उपस्थित होते. प्रमुख अतिथी यांनी रॅलीला हिरवा झेंडा दाखवून कार्यक्रमाची औपचारिक सुरुवात केली. कार्यक्रमाच्या समारोपानंतर बँकेच्या अधिकाऱ्यांतर्फे विद्यार्थ्यांना बिस्किट आणि चॉकलेटचे वाटप करण्यात आले. तसेच विकास इंग्लिश मीडियम स्कूलला डस्टबिन सप्रेम भेट म्हणून देण्यात आली. NDT न्यूजसाठी चंद्रकांत रायसिंग, वडाळी.